आपल्या समोर एक प्रश्न आहे. काय दिलाय बघा, 1/1 गुणिले 3 अधिक 1/2 गुणिले 3 अधिक 1/3 गुणिले 4 अशा पद्धतीने अपूर्णांक मांडले तर जर शेवटचा अपूर्णांक या बेरजेत 1/11 गुणिले 12 असल्यास या सर्व अपूर्णांकांची बेरीज किती होईल? तर असा प्रश्न पाहिल्याबरोबर आपल्याला वाटतं बापरे, एक तर अपूर्णांक आहे, त्यातल्या त्यात काहीतरी गुणाकार भागाकार छेदामध्ये मांडलाय आणि प्रश्नही पूर्ण लिहिला नाही, जसे की बघा मध्ये काही जागा गॅप आहे, तर असं न लिहिलेला पूर्ण प्रश्न देखील आम्हाला सोडवायचा असतो. मुलं गोंधळतात, ते घाबरतात, काय करावं? तर अशा वेळेला फक्त एक साधं सोपं काम करायचंय. सुरुवात जरी 1/1 गुणिले 2 पासून झाली आहे तरी हे पाहत असताना लक्षात घ्या शेवटचा अपूर्णांक काय दिलाय. जसा प्रश्नामध्ये शेवटचा अपूर्णांक आहे 1/11 गुणिले 12, इथेच आमचं उत्तर लपलेलं असतं. काय करायचंय, जेव्हा अशा पद्धतीच्या बेरजेमध्ये शेवटचा पूर्णांक जर पाहिला त्याचा छेद लक्षात घ्यायचा आहे. इथे छेद काय दिसतो सांगा, एक छेद काय दिसते इथे सांगा, सांगा स्पष्ट सांगा. 11 गुणिले 12 आहे, बस एवढंच पाहायचं आहे. बिनधास्त उत्तर देऊ लागा. 1/11 गुणिले 12 आहे ना, तर हे जे छेदामध्ये दोन अंक दिसतात त्यातली पहिली संख्या आहे 11, दुसरी संख्या आहे 12. जी पहिली संख्या आहे ती अंशात लिहावं, दुसरी संख्या छेदात लिहावं. झालं आपलं उत्तर तयार. काय लक्षात आलं? अशी संपूर्ण बेरीज मांडल्यानंतर येणारं उत्तर काय असतं? शेवटचा अपूर्णांक पाहणे, त्या छेदामध्ये ज्या दोन संख्या दिल्या असतात त्यातलं एक पहिली संख्या म्हणजे येणाऱ्या उत्तराचा अंश, दुसरी संख्या म्हणजे उत्तराचा छेद. म्हणजे या सगळ्या बेरजेचं उत्तर असणार आहे 11/12. आलं लक्षात? इतकं पटकन हे उत्तर होतं. आता बघा हा, हीच प्रक्रिया मी थोडीशी अजून कमी करून देईन. जर आमचा हा प्रश्न केवळ आणि केवळ इथपर्यंतच असता तर बरोबरीत उत्तर काय असेल बघा. आता प्रश्न आपण लिमिटेड तयार केलाय, या प्रश्नाचं उत्तर देखील देण्याचा प्रयत्न करा. तीच प्रक्रिया आहे, पण 1/1 गुणिले 2, 1/2 गुणिले 3 अधिक 1/3 गुणिले 4 असं म्हटलंय. तर या तिन्ही अपूर्णांकांची बेरीज केली तर उत्तर काय येईल सांगा, सांगता येईल उत्तर? छान, मोठ्याने सांगा स्पष्ट. हा छान, अपूर्णांकाचं उत्तर होईल 3/4. त्याच्यामुळे कळलं, आताच म्हटलं असे जर क्रमवार बेरीज असेल तर शेवटचा पूर्णांक पाहायचा, त्याचाही फक्त छेद पाहायचा, पहिली संख्या अंशात, दुसरी संख्या छेदामध्ये, म्हणून एवढ्याच उत्तर झालं 3/4. आता हाच प्रश्न मी मुद्दाम बदलतो आणि जर मी म्हटलं असं करत गेल्यानंतर, अशी बेरीज केल्यानंतर जर माझा त्या ठिकाणी 7 गुणिले 8 हा शेवटचा अपूर्णांक असता बेरजेतला, तर आता उत्तर काय असतं बघा. हा, 1/1 गुणिले 2 अधिक 1/2 गुणिले 3 असं करत करत जर माझे अपूर्णांक मांडत मांडत 1/7 गुणिले 8 पर्यंत असते, तर आता या वेळेला या अपूर्णांकाची बेरीज काय असते? किती असते सांगा स्पष्ट मोठ्याने. हा, म्हणजे तुम्ही संकोच नाही करायचं, येते तर बिनधास्त सांगा. मग उत्तर आहे 7/8. आता आपल्याला कसं येत असतं याकडे पाहायचं. आतापर्यंत जे आपण काम पाहिलं ती ट्रिक होती, पटकन उत्तर सांगायची पद्धती झाली. पण आता काय करूयात, हे उत्तर येतं कसं समजून घ्यायला शिकूयात. जसं आपण ह्या दोघांचाच विचार केला तर काय झालं असतं, आमचं उत्तर किती असतं? शाबाश, अगदी बरोबर. आता तुम्ही बिनधास्त बोला, त्याचं अभिनंदन. 2/3. पण हे येतं कसं हे एकदा प्रॅक्टिकली पाहू, आणखी एक प्रॅक्टिकली गणित पाहू, मग उत्तर सगळी कळतात. पहा, या ठिकाणी पहिला अपूर्णांक काय दिसतोय? 1/1 गुणिले 2 अधिक 1/2 गुणिले 3. म्हणजेच काय होतं, ही प्रक्रिया सोडवली तर पहिला अपूर्णांक काय 1/2, कारण 1 गुणिले 2 2 झालं, अधिक काय 1 छेद बेत्रिक 6. मग आता काय होणार आहे बघा बरं, दोघांचे छेद सारखे नाहीयेत, पण गंमत अशी आहे की आम्हाला याला 6 छेद करता येतं, म्हणजे लसावी काढता येतो असं म्हणतात. किंबहुना सारखे छेद करायचे तर आम्ही काम करू शकतो की दोघांच्या छेदामध्ये आम्हाला 6 6 आणून ठेवता येतं. मग जर मी आता काय केलं, पहिल्या छेदाला जर 6 दिलं, 2च्या ऐवजी 6 दिलं म्हणजे किती पट केली? तिप्पट केली, बरोबर. 2ला 3 ने गुणलं, मग 1ला सुद्धा 3 ने गुणा, 1 गुणिले 3 3 होणार आहे. पहिला अपूर्णांक झाला 1/2 ऐवजी 3/6 आणि दुसरा अपूर्णांक झाला 1/6. दोघांची बेरीज केली तर उत्तर आलं 4/6. आता 4/6 म्हणजेच बे दुने 4, बे त्रिक 6, उत्तर झालं 2/3, जे आपण इथं सांगितलं. अशा पद्धतीने एवढी सारी प्रक्रिया केल्यावर देखील हे उत्तर 2/3 येणार आहे हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा हे सगळं करणं आपण टाळतो आणि शॉर्ट ट्रिक पद्धतीने डायरेक्टली उत्तरापर्यंत पोहोचतो. अशा पद्धतीने आपल्याला असे जेव्हा प्रश्न येतात तेव्हा त्यांचं उत्तर कसं काढावं ते डिटेलिंग मध्ये कन्सेप्ट सहित करता येतच, पण शॉर्ट ट्रिक लक्षात घेतली तर पटकन काही सेकंदात किंबहुना प्रश्न पाहिला की उत्तर मांडता येतं. ठीक आहे.